असे ओढून घ्यायची ताकद होती त्यांची. आज ते आपल्यात नाही, पण मला आजच्या कार्यक्रमात बघून असं दिसून येते की ती ताकद आता पण त्यांचा आशीर्वादामुळे त्यांची ताकद आतापर्यंत आपल्यासोबत आहे की जे आपले अनेक कार्यकर्ते दुसऱ्या पक्षातनं असो किंवा राष्ट्रवादी पक्षावर विश्वास करून आणि नाईक परिवार आणि बेबीताई, बेबी काकूंवर विश्वास करून आपल्या पक्षात प्रवेश केलं, अशा सगळे कार्यकर्त्यांना मी खरंच मनाने धन्यवाद देतो आणि स्वागत पण करतो. मित्रो, मला असं सांगायचं की हा जो परिसर आहे इस्लामपूर व शिवनी सर्कल, हा नेहमीच साहेबांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे हा परिसर साहेब अभिमानाने सांगायचे की इस्लामपूर आणि शिवनी सर्कल हा माझा स्वतःचा सर्कल, म्हणजे एकदम अभिमानाने सांगायचे की हा सर्कल म्हणजे भरभरून त्यांना म्हणजे सांगताना असं वाटायचं की एकदम मन भरून यायचं त्यांचं. तसं प्रेम तुम्ही ह्या नाईक परिवाराने साहेबांना दिलेलं आहे. मी आपल्याकडनं पुन्हा अपेक्षा करतो की तसंच प्रेम तुम्ही आमच्यावर कायम ठेवणार आणि तुम्ही सगळे इथे 2 वाजून गेले तरी शांतपणे बसून नाही का आम्हा सगळ्यांना ऐकता याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद करतो, थांबतो. जय जय हिंद, जय राष्ट्रवादी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.